नमस्कार. दिवाळीचा फराळ चालू केलेला आहे, तर माझी पहिली रेसिपी ही चण्याच्या पिठाचे लाडू. खूपच छान असे चण्याच्या पिठाचे लाडू बनतात, एकदा नक्की करून पहा. माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. इथे मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे, पिठी साखर घेतलेली आहे, ड्रायफ्रूट्स घेतलेत, वेलची पावडर घेतले आणि तूप घेतलेलं आहे. मी इथे चण्याचं पीठ आणि साखर हे चाळून घेणार आहे. चाळून घेतल्यानंतर चण्याचं पीठ आपण इथे स्लो गॅसवरती पीठ छान तुपामध्ये भाजून घेणार आहे. मी इथे थोडंसं तूप टाकलेलं आहे. आपण जसं पीठ भाजते तो हळूहळू आपण तूप टाकून घेणार आहोत. आपण स्लो गॅसवरती खूप छान पद्धतीने असं चण्याचं पीठ भाजून घ्यायचं आहे, जोपर्यंत आपल्याला सुगंध सुटत नाही तोपर्यंत. अजून थोडंसं मी इथे तूप टाकून घेणार आहे. इथे आता तुम्ही पाहू शकता की ते छान असं कलर आलेला आहे. हे आपलं आता भाजूनही झालेलं आहे पीठ. इथे आपण आता वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट्स हे टाकून घेणार आहोत. थोडा वेळ परतवणार आहोत छान. इथे मी परात घेतलेली आहे, त्यामध्ये आपण काढून घ्यायचं आहे. थोडंसं थंड झालं की त्यामध्ये आपण पिठी साखर टाकून घेणार आहोत. आपल्याला किती गोड हवे त्या प्रमाणाने आपण पिठी साखर टाकून घेणार आहोत. छान मिक्स करून घ्यायचं आहे.
थोडंसं थंड झालं की आपण इथे लाडू वळायला घेणार आहोत. थोडं थंड झालेलं आहे, इथे आपण आता लाडू वळायला घेऊयात. खूपच छान असे लाडू बनतात. सगळे आपण लाडू बनवून घेणार आहोत इथे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. इथे आपले सगळे लाडू बनवून झालेले आहेत, पाहू शकता.